इयत्ता पहिली, विषय मराठी, धडा 22वा, ससा आणि डोंगर. एका जंगलात खूप ससे होते. एक ससा जंगलात आनंदाने इकडून तिकडे पळायचा. तो त्याच्या मित्रांसोबत खूप खेळायचा. जंगलाच्या बाजूला उंच डोंगर होता. ससा नेहमी डोंगराकडे पाहायचा. त्याच्या मनात विचार यायचा, मी हा उंच डोंगर चढू शकेन का? एक दिवस सशाने डोंगर चढायचे ठरवले. त्याने डोंगर चढायला सुरुवात केली. बरेच अंतर चढल्यावर तो खूप थकला. त्याने तिथेच थोडा वेळ आराम करायचे ठरवले. आता त्याला खूप तहान लागली होती. त्याला पाण्याचा खळखळ आवाज आला. तो आवाजाच्या दिशेने गेला. त्याला एक झरा दिसला. त्याने भरपूर पाणी प्यायले. चित्र पाहून पुढील प्रश्नाचे उत्तर द्या. प्रश्न आहे, पुढे सशाने काय केले असेल?
उत्तर, पुढे ससा डोंगरमाथा चढू लागला.
शेवटी ससा डोंगराच्या माथ्यावर पोचला. त्याला डोंगरावरून जंगल खूप सुंदर दिसू लागले.